कर कर कटिंग कर कर <laughs> कर कर काय करतोय बघतो मी. अरे आयो आयो काय करतोस? काय करतो? केस ओढतोय माझ्या, तुला सांगतो मी. ते बघ, ए काय नवीनच कटिंग करतोस? अरे केस ओढते ना, काय करतय ही? आयो मला काय बाहेर जायची गरजच नाही कटिंग करायला, घरातच आमचा माणूस आहे आता. हां पाणी लावतोय का अगोदर? अरे मला बघू दे जरा, काय तर करत नाही, नुसतं तू का लावतोय तिथं. पाय बघ, पाय कुठं लावलेत. झाले का कटिंग? झाली? जाऊ का आंघोळ करायला? झाले असेल तर सांगा.
मसाज चालली का कटिंग चालली?
कटिंग करते आता, बाहेर जायची गरजच नाही, इथंच घरात कटिंग करायची याच्याकडून, है ना? नवीनच आयला यायला अवघडच आहे बोलायचं.
तोडून गाडी.
अरे काय करताय त्याच्या त्यालाच माहिती, काय करताय? अरे शंभू बाद झाली कटिंग, मला नाही करायचं, टकलं करशील माझं, सोड <laughs> सोड सोड, नको मला, नको नको नको, बाद झाली तुझी कटिंग. अरे नको तुझी कटिंग मला नाही परवडायची बाळा.
काय खरं नाही.
अरे गपकी,
चावून ओढत होतं का?
काय करताय नवीन नवीन नाटकं?